नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण सुंदर अशी एक बेबी फ्रॉक पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला येथे आपण उंची टाकणार आहोत अकरा इंच. यासाठी मी फ्रंट आणि बॅक दोन्हीही एकाच वेळी कटिंग करणार आहे. त्यानंतर येथे मी शोल्डर घेतलेले आहे पाच इंच, गळा रुंदी घेतलेली आहे अडीच इंच, मुंडाखोडी घेतलेली आहे पाच इंच, चेस्ट घेतलेली आहे सात इंच, म्हणजे शिलाई मार्जिन सकट मी येथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर येथे आपण शोल्डर उतार देणार आहोत. मुंड्याचा गोल आकार देऊन येथे आपण आता कटिंग करून घेणार आहोत. त्यानंतर येथे उंची जी आहे ती घेतलेली आहे. त्यानंतर आपण येथे याचा मध्य भाग काढून इथे खून करून घेणार आहोत आणि येथे थोडंसं साईडला असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली फ्रॉक येथे व्यवस्थित आणि फिनिशिंगमध्ये जोडली जाऊ शकते. त्यानंतर येथे आपण मुंड्याचा आकार देऊन घेणार आहोत फ्रंट. अशा प्रकारे आपले इथे अस्तर कटिंग झालेले आहे. गळा खोली घेतलेली आहे तीन इंच. त्यानंतर आपण येथे मेन फॅब्रिक वरती मी अस्तर ठेवून येथे कट करून घेणार आहे. ही जी फ्रॉक आहे ती मी माझ्याकडे मी काष्टा साडी तयार केली होती, त्या काष्टा साडीमधील कपडा उरलेला आहे, त्यापासून मी ही एक सुंदर अशी फ्रॉक तयार करत आहे. जर तुम्हाला काष्टा साडीचा व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये देईल. त्यानंतर येथे मी जो बॅकचा गळा आहे तो येथे मी गोल राऊंडमध्ये शेप देऊन खाली आपल्याला येथे पाठीमागच्या साईडनी एक हुक लावायचा आहे. त्यासाठी मी येथे खालचा आकार आखून घेतलेला आहे आणि येथे आपण थोडासा कट देणार आहोत. पाठीमागच्या साईडने आपण हुक बसवले तर बेबीला फ्रॉक वेअर करताना सोपी जाईल. यानंतर आपण येथे बॅक पार्ट अशा प्रकारे येथे स्टिच करणार आहोत. लहान मुलींच्या फ्रॉक शिवायला खूपच सोप्या आणि खूपच अशा आकर्षक अशा फ्रॉक बनवता येतात. येथे आपण एक्स्ट्राचे कापड येथे कट करून टाकणार आहोत. मी येथे डबल टिप टाकून घेत आहे.
येथे आपण छोटे छोटे असे कट कट करणार आहोत, जेणेकरून आपण ज्यावेळेस अस्तर पलटू त्यावेळेस आपले ते व्यवस्थित पलटले जाईल. त्यानंतर येथे आपण व्यवस्थित अस्तर असे पलटून घ्यायचे आहे. इथे कात्रीच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असे येथे टोक काढून घेणार आहोत. त्यानंतर येथे अशा प्रकारे व्यवस्थित ठेवून येथे अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या वरच्या साईडने आपण येथे एक दाब टीप टाकून घेणार आहोत, जेणेकरून मेन फॅब्रिक व्यवस्थित असे सेट होईल आणि हा कपडा जो आहे त्याचे धागेही निघणार नाहीत, कपडा फसकणार नाही, यासाठी मी वरच्या साईडने दाब टीप टाकून घेत आहे. त्यानंतर आपण येथे साईडनी अस्तर आणि मेन फॅब्रिक व्यवस्थित असे स्टिच करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व साईडनी अस्तर जॉईन करून घेतले आहे. त्यानंतर आपण येथे एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेणार आहोत. जर नवीन शिकणारे असाल तर तुम्हीही अशा प्रकारे एक्स्ट्राचे थोडे कापड ठेवूनच कट करायचे, म्हणजे आपण ज्यावेळेस स्टिच करतो त्यावेळेस आपल्या आपल्याला कपडा कमी पडू नाही. त्यानंतर येथे मी फ्रंट पार्ट घेतलेला आहे, त्यावरतीही मी सुरुवातीला येथे फ्रंटचा गळा कट करून घेत आहे. तर येथे मी चार इंचाचा गळा ठेवलेला आहे, म्हणजे आपला शिवून हा साडेतीन इंचाचा होईल. गळा तुमच्या आवडीनुसार आपण कमी जास्त घेऊ शकतो. त्यानंतर येथे मेन फॅब्रिकच्या वरच्या साईडनी अस्तर ठेवून अशा प्रकारे आपण येथे स्टिच करणार आहोत. व्यवस्थित असे स्टिच करून घ्यायचे आहे. गोल राऊंडमध्ये गळा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर छोटे छोटे कट्स देऊन येथे आपण गळा पलटी करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्यावरती एक दाब टीप टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण फिनिशिंगमध्ये येथे टीप टाकली आहे. त्यानंतर आपण आता अस्तरच्या साईडनी इकडून म्हणजे आपण चारही साईडनी येथे स्टिच करून घेणार आहोत.
जर आपण अशा प्रकारे स्टिच केले तर आपले ड्रेसची फिनिशिंग खूपच छान येते आणि आपल्या कपड्याचा लुकही खूप छान दिसतो. एक्स्ट्राचे कापड येथे आपण कट करून घ्यायचे आहे. शिलाई काम करताना फिनिशिंगला खूप महत्त्व आहे, त्यासाठी फिनिशिंगवरती जास्त भर द्यायचा. अशा प्रकारे आपले येथे स्टिच अस्तर जोडून झाले आहे. त्यानंतर आपण येथे शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. आपण अशा प्रकारे दोन्ही शोल्डर येथे जॉईन करून घेतले आहे. त्यानंतर आपण येथे बॅक आणि फ्रंटला अशा प्रकारे येथे डाट्स टाकणार आहोत. अशा प्रकारे जर फ्रॉकला डाट्स टाकले तर फ्रॉक खूपच छान अशी फिनिशिंगमध्ये आणि परफेक्ट आपली फिटिंगला बसते आणि दिसायलाही खूपच अशी सोबर दिसते. त्यासाठी शक्यतो आपण दोन्ही साईडनी अशा प्रकारे डाट्स टाकून घ्यायचे. त्यानंतर आता आपण येथे स्लीव्ह जोडणार आहोत. त्यासाठी मी येथे पफच्या स्लीव्ह तयार करून ठेवल्या आहेत. जर तुम्हाला याचा व्हिडिओ पाहायचा असेल तर याचा याचा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल, त्यावेळेस तुम्ही त्या पफचा व्हिडिओ नक्की पहा. अशा प्रकारे आपण येथे पफ स्लीव्ह जोडून घेत आहोत. त्यानंतर आपण येथे दुसरीही स्लीव्ह त्याच पद्धतीने जॉईन करणार आहोत. सेंटरपासून जॉईन करायला चालू करायचे, ते यामुळे आपली स्लीव्ह जी आहे ती व्यवस्थित जोडली जाते, दोन्हीही साईडनी सारख्या प्रमाणात जोडली जाते. जर आपण एका साईडने जर स्लीव्ह जोडायला गेलो तर आपली एका साईडला कमी आणि एका साईडला जास्त पाठीमागे पुढे होऊ शकते. त्यासाठी सेंटरपासूनच स्लीव्ह जोडायला चालू करायची. त्यानंतर येथे मी डबल स्टिच करून घेत आहे. अशा प्रकारे आपल्या दोन्हीही स्लीव्ह येथे जॉईन करून झाले आहेत.
पाहू शकता तुम्ही किती छान अशी फिनिशिंगमध्ये बाही आणि त्यानंतर येथे आपण खालच्या घेरसाठी मी अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही एकाच वेळी येथे स्टिच करत आहे. मी येथे अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीही एक साथ जॉईन करून घेत आहे. एक भाग फ्रंट आणि एक भाग बॅकचा आहे. तर येथे मी दोन्हीही भाग इथे स्टिच करून घेत आहे. येथे छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेत आहे. त्यानंतर येथे आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट येथे स्टिच करून घेणार आहोत. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे आम्हाला पुढील व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि तुम्हाला जर म्हणजे तुम्हाला आम्हालाही कळेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का नाही ते, आणि तुम्ही कोणत्या ठिकाणाहून म्हणजे कोणत्या गावातून हा व्हिडिओ पाहता तेही मला सांगा, म्हणजे माझा व्हिडिओ कुठपर्यंत कुठ कुठ कुठपर्यंत पोहोचलेला आहे हेही मला कळेल. त्यानंतर येथे मी दुसऱ्याही साईडला अशा प्रकारे खालचा घेर जोडून घेत आहे. अशा प्रकारे आपले येथे फ्रॉकचा फ्रंट आणि बॅक दोन्ही पार्ट येथे जॉईन करून झाले आहेत. त्यानंतर येथे आपण पाठीमागच्या साईडनी पाठीमागच्या साईडनी नॉट बांधण्यासाठी येथे मी दोन इंचाची पट्टी घेऊन टीप मारून घेतलेली आहे. ती आतमधल्या साईडनी येथे पलटी करून घेत आहे. म्हणजे आपल्याला कमरेच्या साईडनी थोडी लूज असली तरीही आपण पाठीमागच्या साईडचे बंद बांधले तर आपली फ्रॉक छान आणि आकर्षक दिसेल. त्यासाठी आपण बॅक साईडला येथे नॉट लावून घेत आहोत. दोन्ही साईडने आपण अशा प्रकारे येथे not stitch करणार आहोत. त्यानंतर आपण येथे आता पूर्ण साईडची फिटिंग करून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला येथे दोन्हीही साईडनी व्यवस्थित अशी फिटिंग करून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी येथे दोन्ही साईडनी फिटिंग करून घेत आहे. त्यानंतर मी येथे अस्तर आतल्या साईडने गोल राऊंडमध्ये स्टिच गोल राऊंडमध्ये स्टिच करून घेत आहे. एक्स्ट्राचे कापड येथे कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर येथे आपण फिटिंग करून घेणार आहोत. आपण जे मेजरमेंट घेतले आहे त्या पद्धतीनेच येथे आपण फायनल फिटिंग करून घेत आहोत. पाहू शकता तुम्ही किती सुंदर अशी फ्रॉक तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you for watching.